नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज ऑगस्ट महिन्यातील तिसरा शनिवार, विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी आज परिवारातील पाच भगिनींचे गझलकाराताईंचे शेर मला आवडलेले सादर करते आहे. ऐकूया. पहिला शेर आहे मृदुलाताई कुलकर्णी यांचा. वृत्त आहे आनंद कंद. काय म्हणतात? पाखरे उडाली जातात दूर देशी, पाख बघ पाखरे उडाली जातात दूर देशी, येतील परतुनी का आशा मनात आशा, आशा मनात आता. पुन्हा एकदा ऐका. बघ पाखरे उडाली जातात दूर देशी, येतील परतुनी का आशा मनात आता. वा, हृदयाला हात घालणारा हा शेर आहे ताई. पाखरांचं उदाहरण घेऊन आपण आपल्या मुलांनाच हाक दिली आहे की शिक्षणाच्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने ही आपली घरातली पाखरे, आपली अपत्ये दूरदेशी जातात आणि मग तिथंच ती स्थायिक होतात. मग हे भारतामध्ये राहिलेली जी पालक असतात ते मोठ्या कळवळून विचारतात की अरे पाखरांनो, परत याल का? आम्हाला तुमची आशा आहे आणि निश्चितच तुम्ही याल असे आम्हाला वाटते. खरोखर अत्यंत हृदयस्पर्शी असा हा शेर आहे. धन्यवाद ताई. दुसरा शेर आहे परिवारातील ताई असं गझलकाराताई सिंधुताई बोदले यांचा. काय म्हणतात बघूया. वृत्त आहे अनंतज्वाला. ठुमकत होती मुरडत होती घरी आजवर, ठुमकत होती मुरडत होती घरी आजवर, अंतराळ ती हुडकून आली कुठे बिघडले, अंतराळ ती हुडकून आली कुठे बिघडले. खरोखर स्त्रीच्या भरारीचा हा आदरयुक्त असा हा शेर आहे की मुली लहान असतात तोपर्यंत घरात बागडतात, आनंद देतात आणि मग आईवडिलांनाही वाटतं की जरी लग्न होऊन गेल्या तरी या जवळपासच असाव्यात, शिक्षणाला जरी गेल्या तरी जवळच्या शहरात असाव्यात. पण अलीकडील पिढींची उद्दिष्ट वेगळी आहेत, ध्येय वेगळे आहेत, स्वप्न गगनचुंबी अशी आहेत. आणि मग अशा वेळेला एखादी मुलगी चाकोरीबद्ध जीवन सोडून जर अंतराळाच्या शोधासाठी जर निघाली असेल तर तिला अडवायचे कशाला, तिचे पंख छाटायचे कशाला, उलट तिला प्रोत्साहनच दिले पाहिजे. असा हा प्रेरणादायी शेर सिंधुताई बोधलेंचा आहे. खूप छान सुंदर शेर. तिसरा शेर आहे परिवारातील अत्यंत सोज्वळ वृत्तीच्या, शांत स्वभावाच्या अश्विनीताई मेंगाणे यांचा. वृत्त आहे भुजंग प्रयात. काय म्हणतात बघा. कसा शाप आहे तुला रात राणी, कसा शाप आहे तुला रात राणी, तमाच्या कुशीतच तुझी रात सजली, तमाच्या कुशीतच तुझी रात सजली. वा ताई, फार सामाजिक समस्येवरचा हा शेर आहे. एका एका सुंदर सज्जन शालीन स्त्रीच्या वाट्याला दुर्दैवाचे दिवस येतात आणि तिला रात्रीच सजण्याची भूमिका वाट्याला येते, कारण तिचा जन्मच जणू काही ते दुःखभोग, ते अनंत यातना सहन करण्यासाठी झालेला असतो. अतिशय हृदयद्रावक असा हा शेर आहे. खूप खूप धन्यवाद ताई. चौथा शेर आहे परिवारातील ॲडमिन नंदिनीताई काळे यांचा. वृत्त आहे वियदगंगा. त्या काय म्हणतात? हरू हरी तू नेहमी भरली सुखाने केवडी ओंजळ, हरी तू नेहमी भरली सुखाने केवडी ओंजळ, स्मरण स्मरण होण्यास क्षण थोडा जरा दुखरा हवा आहे, स्मरण होण्यास क्षण थोडा जरा दुखरा हवा आहे. वाह नंदिनीताई, अतिशय उच्च दर्जाचा हा शेर आहे. शेर वाचला आणि मला कुंतीच्या वचनाची आठवण आली की कुंती देखील एके ठिकाणी भगवंताला म्हणते की भगवंता, माझ्या वाट्याला दुःखच येऊ दे की त्या निमित्ताने तरी तुझे स्मरण करण्याची बुद्धी आम्हाला होईल, तशी भावना आमच्या मनात येईल. आपणही साधारण तशाच अर्थाचा हा शेर रचलेला आहे की खरोखर परमेश्वराने केवढी ओंजळ आपल्याला सुखाने भरलेली आहे. अनंत प्रकारची सुखे त्यांनी आपल्याला बहाल केलेली आहेत, पण कुठंतरी थोडासा दुखरा क्षण हवा आहे की ज्या वेळेला आपल्याला त्याची कृतज्ञतेने आठवण येईल, हिरिरीने त्याची आठवण येईल, आपल्याला स्मरण होईल. वा ताई, खूप सुंदर शेर. आणि शेवटचा शेर आहे पाचवा, मंदाकिनी ताई क्षीरसागर यांचा.
वृत्त आहे वनहरिळे. मिटक्या मारत पराक्रमाच्या गोष्टी सगळ्या सांगत होता. मिटक्या मारत पराक्रमाच्या गोष्टी सगळ्या सांगत होता. बाप बिचारा घरी एकटा पाण्यासाठी तडफड करतो. पुन्हा एकदा ऐका. मिटक्या मारत पराक्रमाच्या गोष्टी सगळ्या सांगत होता. बाप बिचारा घरी एकट्या पाण्यासाठी तडफड करतो. अतिशय समाजातील बोचणारी समस्या या ठिकाणी ताई. वन.